हां सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सर ज्ञानेश्वर दत्तराव लाड, राहणार नरसीचाच आहे,
हं, हं. तालुका कोणता येतो तुमचा?
तालुका जिल्हा हिंगोली.
तालुका जिल्हा हिंगोली. बरं बरं. आणि आपण हे जी dhanwantariची जी मेडिसिन वापरली आहे, जी capsule immurich आहे, आता हे बाळाच्या हातात दिली आहे तुम्ही, तर ही मेडिसिन तुम्ही कोणासाठी वापरली आणि काय प्रॉब्लेम होता?
सर ही मेडिसिन आपल्या म्हणजे छोट्या बाळासाठीच वापरली होती, त्याच्यासाठीच वापरली होती.
अच्छा, त्याच्यासाठी.
कारण की सर त्रास असा होता सर, कारण की डिलिव्हरी ही सातव्या महिन्यामध्ये झाली होती आणि बाळाचं वजन हे सर एक किलो शंभर ग्रामच होतं.
बरं, काय त्रास होता त्याचा? असं असं.
तर अशा अवस्थेमध्ये याला काचामध्ये ठेवायची आवश्यकता पडली आणि त्यावेळेस काचामध्ये ठेवलं होतं.
अच्छा. हं, हं.
आणि डिलिव्हरी झाल्याच्या नंतर आपण जन्मच्या एका तासाच्या नंतर काचामध्ये ठेवलं.
हं.
त्यानंतर आपल्याला अवचार सरांना मी कॉल केला, त्यावेळेस त्यांना ही अशी कंडिशन सांगितली बाळाची.
हं, हं, हं.
तर त्यावेळेस dhanwantari कंपनीची ही इम्मुरीची बॉटल आहे, ही बाळाला सांग डॉक्टरनी म्हणजे सरांनी सांगितल्या पद्धतीने आपण त्या बाळाला देत गेलो.
असं. हो. हं, हं.
म्हणजे पर सात दिवसाला आपण या गोळीचा डोस पण बदलत गेलो.
असं. हं.
म्हणजे एक गोळी कॅप्सूल ही चार वेळेस द्यायची होती दिवसातून.
हं, हं. हां.
तर अशी करत करत आपण सात दिवसाच्या नंतर ती बदलली, म्हणजे अर्धी केली, एक केली, मग असं करून आज एक वाढून डोस दिला त्याला आठ दिवसाच्या नंतर.
म्हणजे वाढून डोस दिला मग जसं जसं. असं.
तर आज तर त्याला दोन इम्मुरीच आपण सकाळी सकाळी देतो आणि आज त्याची तब्येत एकदम स्ट्रॉंग आहे आणि आजपर्यंत कुठल्याच डॉक्टरकडे परत न्यायची नेण्याची गरज नाही पडली.
बरं, मग आता त्याला जे सातव्या महिने बाळ जन्माला आल्यामुळे जे जे कमजोर होतं आणि डॉक्टरनी काचापेटीत ठेवायला सांगितलं होतं, तर मग ठेवलं होतं का काचापेटीमध्ये?
हो सर, हो सर. सर काचाच्या पेटीमध्ये ठेवलं होतं, पण तिची पंधरा पंधरा दिवसाला फॉलोअपसाठी आपल्याला जावं लागत होतं, तिथंच फॉलोअप घेत होते ते परत.
हां, बरोबर.
तर अशा अवस्थेमध्ये सर बाळाचे जे डोळे असतात, कमी वयामध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर सातव्या महिन्यात त्याचे डोळे असे कमकुवत होते सर, म्हणजे डोळ्याचे म्हणजे भरायचे पूर्ण राहिले होते आणि डोळे भरायचे राहिले होते.
अच्छा, तर मग ते असं. हं, हं. असं. असं.
काही ते काही काही बाळाचं सर हृदय भरायचं राहिलं असते, काही हाडे भरायचे राहिले होते. तर या बाळाला प्रॉब्लेम अशी होती की दोन्ही डोळे हे त्या बाळाचे भरायचे राहिले होते.
हं, हं.
तर अशा अवस्थेमध्ये आमचा पंधरा जणांचा ग्रुप होता सर, म्हणजे या बाळासोबत पंधरा बाळं होते वेगळे त्याच हॉस्पिटलमध्ये, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल हिंगोली,
बरं. त्या हॉस्पिटलमध्ये? कुठल्या? हिंगोलीच्या हॉस्पिटलमध्ये या बाळासारखेच कम कमजोर जन्माला आलेले पंधरा बाळं होते.
पंधरा बाळं होते सर.
अच्छा.
तर अशा अवस्थेमध्ये सर ही पंधरा दिवसाला आमचे चेकअप व्हायचं. तर त्या अवस्थेमध्ये तर बाळाची काहीचे डोळे जे खराब झाले, तर अशा बाळाला वे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे लेझर ऑपरेशन करण्यासाठी डॉक्टरने आम्हाला सांगितले होते आणि सूचना दिली होती.
हं. पंधराही बाळांना?
पंधराही बाळाला, काहीला सांगितलं संभाजीनगरला जा, काहीला नांदेडला सांगितलं होतं आणि काही जणांना हैदराबाद, काहीला वाशिम.
अच्छा. हं, हं.
तर अशा आपापल्या पद्धतीने सांगितलं होतं की तुम्ही बाळाची ट्रीटमेंट करून घ्या आणि लेझर ऑपरेशन करून घ्या, कारण की याच अवस्थेमध्ये याच वेळेमध्ये आपण ऑपरेशन जर केले तर ते सक्सेस राहते, नाहीतर त्या बाळाची समजा भविष्यामध्ये काही सांगता येणार नाही, वय निघून गेल्यानंतर ऑपरेशन होणार नाही किंवा त्या बाळाची प्रॉब्लेम वाढू शकते नंतरची.
असं आपल्या आपल्या पद्धतीने करायला सांगितलं होतं ऑपरेशन. असं. असं असं. हा, वय निघून गेल्यानंतर ते ऑपरेशन होणार नाही. अच्छा, बरं. बरोबर.
तर अशा अवस्थेमध्ये सर आम्ही एक ठरवलं, जवळ आहे हिंगोली जिल्ह्याच्या जवळ म्हणून रेटिना सुपर मेटिल मेशल स्पेशलिस्ट आहे सर हॉस्पिटल वाशिम.
बरोबर. पाहू द्या ते. अच्छा, हे retina super speciality eye hospital Washim.
डॉक्टर सुनील दत्तात्रय झनक सर म्हणजे हे डोळ्याचे स्पेशलिस्ट आहेत.
हो सर, स्पेशलिस्ट आहे सर.
यांच्या इथं दाखवल्यानंतर यांनी पण काय सुचवलं मग?
सर यांनी सर आम्ही चौघ चौघ जण गेलो होतो सर. आमचा म्हणजे चौघा जणांचा ग्रुप होता.
हं.
तर चौघा जणांनी ठरवलं की वाशिमला जायचं.
हं, हं. हं.
वाशिमला गेल्याच्या नंतर तिथल्या सर चारही बाळाला म्हणजे डोळ्याच्या डॉक्टरने सांगितले की याला चारही बाळाचे आपल्याला लेझर ऑपरेशन करावं लागते.
हं. हं, हं.
लेझर ऑपरेशनची फीस पण सांगितली होती सर.
असं. हां, हां.
एका एका बाळाची फीस सर तीस तीस हजार रुपये एका एका बाळाची फीस होती.
असं.
तर आमच्यासोबतचे जे दुसरे पण होते तर अशाने सर संभाजीनगरला केलं, काही ना हैदराबादला केलं, तर अशा वेळेस त्यांना दीड दीड लाखापर्यंत खर्च आला सर.
हं. अरे बापरे!
पण हे आमचे सर dhanwantari कंपनीचे डायमंड माननीय दिलीप आवचा सर यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली मी immurich गोळ्या दिल्यामुळं तर या बाळाची रिकव्हरी सर आपण ज्यावेळेस पंधरा पंधरा दिवसाला चेकअप करत गेलो तर बाळामध्ये डोळ्याचे जे हे ऑपरेशन सांगितलं होतं तिच्यामध्ये फरक पडणं चालू गेला.
बरं. हो, हो. हं, हं. अरे वाह!
तर तीन महिन्याच्या नंतर सर ज्यावेळेस शेवटची जी रिकव्हरी होती त्या त्यावेळेस सर पूर्ण बाळाचे डॉक्टरने सांगितले तुमच्या बाळाचे डोळे पूर्णपणे एकदम सुरक्षित झालेले आहेत आणि कव्हर झालेले, कुठल्या प्र प्रकारचे आता प्रॉब्लेम नाही आणि ऑपरेशनची काही आवश्यकता नाही, रिकव्हरी झाली म्हणून.
हं. हां. कव्हर झालेले आहेत. आता ऑपरेशनची गरज नाही. Very good.
तेव्हापासून एकदम चांगली तब्येत आहे सर बाळाची.
अरे वा वा! म्हणजे तुमच्यासोबतच्या त्या बाळांचे, बाकीच्या बाळांचे ऑपरेशन केले गेले, पण मात्र तुमचं या capsule immurichमुळे, dhanwantari या capsule immurichमुळे ऑपरेशन टळलं आणि आता बाळ नॉर्मल आहे.
हो सर, नॉर्मल आहे एकदम सर.
म्हणजे चमत्कार रिझल्ट आले ते तर मग.
चमत्कारी आहे सर. आता पण याची capsule immurich सर कमी नाही केली सर आम्ही. दोन कॅप्सूल एका दिवसाला पर डे उपाशी, सकाळी उपाशी पोटी आपण दिले जाते सर त्याला.
असं. अरे वा! मग आता असा चमत्कारी रिझल्ट आलेला असताना तुम्ही या dhanwantariच्या capsule immurichच्या बाबतीत समाधानी आहेत?
खूप समाधानी आहे सर.
असं.
कारण की सर मला हे कळालं की ज्या सोबतचे पेशंट होते त्यांना दीड दीड दोन दोन लाख रुपये लागले सर याच प्रॉब्लेमसाठी.
हं. हो, हो. असं.
तर यावेळेस जर आपल्याला माहिती असल्यामुळं किंवा विचारल्यामुळं जर बाळाची इतकी चांगली तब्येत झाली आणि एवढे जर पैसे बचत होत असेल तर ज्या म्हणजे मातापितृंना अशी जर प्रॉब्लेम येत असेल किंवा ज्या व्यक्तीला अशी प्रॉब्लेम झाली, सातव्या महिन्यात डिलिव्हरी झाली अशी प्रॉब्लेम आली, तर त्या व्यक्तीने हे immurich बॉटल आणि immurich गोळ्या हे शंभर टक्के वापरायलाच पाहिजे, कारण की रिकव्हरी पूर्णपणे होऊन जाते सर.
हं, हं. हं. बरोबर. येस. हो, हो. बरोबर. हं, हं. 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 वापरायला पाहिजे. बरोबर आहे, बरोबर. होऊन जाते. खरी गोष्ट आहे. तर ताई, हे तुमच्या घरी बाळासाठी आलेला रिझल्ट, छान आलेला रिझल्ट, या रिझल्टच्या बाबतीत तुमचं समाधान आहे?
हो आहे.
चांगली मेडिसिन मिळाली?
चांगली मिळाली.
बरं. आता असे रिझल्ट जर तुमच्या घरी चमत्कारी आलेले आहेत तर इतर पेशंटसाठी किंवा इतर बाळांचे ज्या समस्या असतील, लोकांच्याही काही असतील ना, तर त्या बाळाच्या समस्येसाठी किंवा लोकांसाठी तुमचा काय सल्ला राहील dhanwantariच्या बाबतीत?
त्यांनी ही औषधी घ्यायलाच पाहिजे.
घ्यायला पाहिजे, अवश्य वापरायला पाहिजे.
घ्यायलाच घ्यायलाच पाहिजे.
Yes yes, correct. चला, धन्यवाद.
ठीक आहे सर.